नमस्कार. रेवणसिद्धाच्या घाटात आहे. गेली चार पाच वर्ष झालं या रस्त्यावर मोठी मोठी डबरे आहे ती. दोन तीन वेळा माझ्या समोर इथं टू व्हीलर या ही जी गोट्यासारखी दगड आहे ती ह्याच्यावर स्लिप होऊन दोन तीन वेळा माझ्या समोर टू व्हीलर पडलेली आहे. एखाद्या गोरगरिबाचा, सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाचा जीव जाऊ शकतो. लहान मूल गाडीवरून पडू शकतं, एखादी महिला डोक्यावर पडू शकते, रक्तबंबाळ होऊ शकते. माणसाचा जीव जाऊन कुटुंब वाऱ्यावर जाऊ शकतं. आमदार अनेक वेळा या रस्त्यावरून जात असतात, मी स्वतः बघितलंय. आमदारांना काही फरक पडत नाही, मात्र सर्वसामान्य जनतेला या धुळीचा, या डबऱ्यांचा, या गोट्यासारख्या दगडांचा त्रास होतोय. माझ्या भावांनो, मित्रांनो, सर्वसामान्य लोकातील वडीलधाऱ्या माणसांनो, हा त्रास आपण किती दिवस सहन करणार आहे? ही व्यवस्था सर्वसामान्य लोकांच्यासाठी आहे का या प्रस्थापितांच्यासाठी आहे? इथला त्रास आमदारांना दिसत नाही का? ही बघा आता एखादा टू व्हीलर वाला जर स्लिप होऊन पडला तर त्याला जबाबदार कोण आहे? ही व्यवस्था जबाबदार असणार आहे का? हा कॉन्ट्रॅक्टर त्याला जे काम दिलं होतं त्याच्याकडून काम करून घेणं ही आमदारांची जबाबदारी होती. का काम करून घेतलेलं नाही? हा सवाल आहे या व्यवस्थेला. किती दिवस इथल्या सर्वसामान्य लोकांनी या खानापूर मतदारसंघातल्या, बघा धूळ, धुळा बघा, असा धुळा सगळा अंगावर उडतो. हे आता आता बघा धुळा. आणि आता ह्या टू व्हीलर वरून महिला आलेल्या आहेत. होत आहे थांबा जरा. या धुळ्याचा तुम्हाला त्रास होतोय. या सर्वसामान्य महिलेने किती दिवस त्रास सहन करायचा मला सांगा. हा प्रश्न तात्काळ निकाली लावा,
आमदाराच्या घरावरून जाईल.
नाहीतर एखादी जर घटना इथं घडली तर ह्याला जबाबदार तुम्ही असणार, एवढं लक्षात ठेवा.